नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत Cent ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था अकोला येथे. आणि अकोला येथे आज शेळीपालन प्रशिक्षण हे सुरू आहे आणि प्रशिक्षणामध्ये आज फील्ड व्हिजिटला जायचं आहे. तर RSETIचे डायरेक्टर आणि दोन्ही फॅकल्टी आज आपल्यासोबत आहेत. तर Rseti director साहेबांना मी विचारू इच्छितो, सर ये बैच कब से शुरू हो रहा है यहाँ पे?
ये बैच हमारा 1 तारीख से शुरू है और आज हम लोग यहाँ येड़वन में, पास में एक गांव है येड़वन, वहाँ अभिनव एग्रो फार्म में सभी लोग फील्ड विजिट के लिए जा रहे हैं।
अच्छा, तो वहाँ पे क्या क्या देखने को मिलेगा इनको?
वहाँ पे गोट फार्मिंग है, डेयरी भी है, मशरूम कल्टीवेशन भी है और कंपोस्ट कैसे बनाते हैं उसकी भी वहाँ ट्रेनिंग होती है।
अच्छा, यानी कि जो भी पढ़ाया गया इनको वो पूरा वहाँ पे दिखाई देगा।
हाँ, जो भी पढ़ाया गया है सारी चीज़ वहाँ उन्हें देखने को मिलेंगे।
अच्छा, तो मैं मैडम से पूछने चाहता हूँ, आपको ये ट्रेनिंग कृषि उद्यमी में आपने लिया है तो आपको कैसा लग रहा है? इतने बच्चे हैं, 35 है और वो खुश दिखाई दे रहे बहुत से, तो आपको क्या लगता है इसके अंदर से?
आमच्या इथे जे हे ट्रेनिंग चालतात, इथे पूर्ण अकोला जिल्ह्यातील सगळ्या ग्रामीण भागात वेगवेगळ्या ठिकाणाहून सगळे कॅन्डिडेट इथे आलेले असतात. आणि जेव्हा सुरुवातीला पहिल्या दिवशी म्हणजे 1 तारखेला जे कॅन्डिडेट आम्ही पाहिले, त्यानंतर आज फील्ड व्हिजिटपर्यंत आम्ही पोहोचलो आहे आणि त्यांच्यामध्ये बराचसा बदल झालेला आहे. कारण त्यांना इथून व्यवसाय करायचा हे माहिती असतं, पण तरीही कशा पद्धतीने करायचा याचं योग्य मार्गदर्शन इथे त्यांना पूर्ण मिळालेलं आहे. आणि शेतीशी रिलेटेड हा व्यवसाय असल्यामुळे त्यांना आता याच्यामध्ये नवीन नवीन संधी दिसून राहिल्या आहे. तर आमचे जे कॅन्डिडेट सुरुवातीला होते त्यांच्यामध्ये आता आज बराच बदल झालेला आहे. माझ्यापेक्षा जास्त आपल्या प्रशिक्षणार्थ्यांकडनं पण तुम्हाला याची अनुभूती मिळू शकते. तर माझी अशी इच्छा आहे की आमच्या प्रशिक्षणार्थ्यांनी पण थोडंसं आपल्या ट्रेनिंगबद्दल सांगावं.
नक्कीच. कोण बोला आपल्यापैकी? हा बोला.
सर, आम्ही ज्यावेळेस आलो होतो ना इथे आपल्या ऑफिसला, तर त्यावेळेस आम्ही फक्त एक स्टुडंट होतो. पण आता इथून ज्यावेळेस आम्ही व्हिजिटला जाऊ किंवा इथून निघून जाणार, तर एक स्वतः म्हणजे एक व्यावसायिक माइंडसेट करून सर्वजण एक व्यावसायिक माइंडसेट आपण करून घेऊन जाणार आहोत. आणि आपल्या घरामधील किंवा शेतामध्ये स्वतःचा एक शेळी फार्म किंवा एक कुक्कुट फार्म किंवा एक गाईचा फार्म, मिल्क, हे आम्ही सर्वच्या सर्व प्रकारे सर्वजण म्हणजे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने तो एक गोट फार्म किंवा शेळी फार्म हा प्रत्येक आपला टाकणार आहे. आणि आपल्या जीवनाची जी काही व्यावसायिक जे काही व्यावसायिक जे काही चाल आहे त्याच्यामध्ये पहिलं पाऊल तुमच्या माध्यमातून सर आम्ही सर्वजण टाकू. आणि हा पूर्ण माइंडसेट पूर्णपणे या ऑफिसमध्ये आम्हाला सर मिळालेला आहे पूर्णपणे. Thank you.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात ट्रेनिंग नंतर ना?
हो सर, पूर्णपणे.
नक्की?
हो सर.
आणखीन कोण आपली प्रतिक्रिया देऊ इच्छितं महिलापैकी कोणी? हां, बोला सर, पुढे या तुम्ही.
सर्वप्रथम तर मी या जे डायरेक्टर सर, त्याचप्रमाणे रुष्मा फुले सर यांनी जे आम्हाला ट्रेनिंग दिले त्याबद्दल पहिले तर त्यांचा मी अतिशय आभारी आहे सर. कारण आम्ही म्हणजे खेड्या विभागात राहणारी माणसं आहोत आणि आम्हाला आमच्या व्यवसाय म्हणजे आपल्या म्हणजे कुठल्याही प्रकारची उमेद नव्हती. तर जेव्हापासून आम्ही या ट्रेनिंगला सुरुवात केली त्यापासून आमच्यामध्ये असा आमूलाग्र असा बदल झाला. कारण सरांनी जे शिकवण्याची पद्धत आम्हाला अतिशय आवडली, त्यामुळे आम्हाला फुल कॉन्फिडन्स आला आणि शेळीपालनामध्ये कुठल्या अडचणी येत असतात आणि या सर्वावर आपण कशा प्रकारे मात करून आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकतो याचा आम्हाला आता एक प्रकारे बळ आलेला आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी आम्ही जीवनामध्ये पुढील वाटचालीत सक्सेस होऊ सर, अशी आम्हाला आशा वाटते.
म्हणजे तुम्ही इथं ट्रेनिंगला येण्यापूर्वी तुमच्या ज्या काही इच्छा होत्या किंवा मनामध्ये काहीतरी होतं की करण्याचं, आता तुमचं तुम्हाला वाटतं ते आम्हाला मिळाले संस्थेच्या माध्यमातून?
बिलकुल सर, आता या संस्थेमध्ये आम्हाला प्रशिक्षण घेतल्यानंतर खरोखर आमच्यामध्ये एक प्रकारची उमेद अशी निर्माण झाली की आता आम्ही आमचा जो व्यवसाय आहे योग्य प्रकारे करून आमच्या जीवनाला एक वेगळी अशी दिशा आम्ही याद्वारे देऊ शकतो.
ते व्यवसाय कसा करायचा या संदर्भात माहिती मिळाली तुम्हाला याच्यामध्ये?
हा व्यवसाय कसा करावा याबद्दल आम्हाला सरांनी पूर्ण माहिती सांगितली.
बरं, आणखीन कोणी आपल्यापैकी प्रतिक्रिया देईल? लेडीजपैकी कोणी? बोला.
नमस्कार, माझं नाव ज्योत्स्ना पाचपूर आहे. आम्ही 1 तारखेला जेव्हा इथे प्रशिक्षणासाठी आलो होतो तेव्हा म्हणजे शेळीपालन हा विषय असा खूप छोटासा वाटला होता मला. असं वाटलं नव्हतं की एवढं सारं याच्यामागे म्हणजे डिटेलिंग असते म्हणून. मी सहजच म्हणून ट्रेनिंग घ्यायचं म्हणून इथे आली होती, पण आज माझ्यामध्ये एवढं चेंजेस आले आहेत आणि खूप सारा असा आत्मविश्वास मी निर्माण करून घेते इथून खूप मोठा की खरोखरच आपण जर <clears throat> सरांनी सांगितल्याप्रमाणे शेती जो आहे आपला हा म्हणजे पारंपरिक व्यवसाय आहे, पण त्याला पूरक त्याच्यासोबत सोबत जर आपण शेळी कुक्कुटपालन हे जर आपण सोबत सोबत केलं तर आपण नक्कीच एक शेतकरी तर आहोतच, पण एक उद्योजक म्हणून पण समोर येऊ शकतो जगासमोर आणि खूप सारा याच्यामधून आपण इन्कम जनरेट करू शकतो. तर सरांनी खूप छान आम्हाला माहिती दिली, खूप छान शिकवलं. ते पूर्णपणे आम्ही डोक्यामध्ये घेऊन जात आहे आणि नक्कीच याच्यावर आम्ही <clears throat> पुढे पाऊल उचलणार आहे.
हे पूर्ण ट्रेनिंग मोफत आहे असं मला समजलं होतं, तर खरंच पूर्ण मोफत मिळालं तुम्हाला संपूर्ण?
हो.
संस्थेबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
तर संस्थेबद्दल बोलायचं म्हटलं तर आमचे जे डायरेक्टर सर आहेत ते पण खूप छान आहेत, मॅडम पण खूप छान आहेत आणि विशेष म्हणजे आमचे जे ट्रेनर आहेत जाधव सर, ते पण त्यांनी खूप छान आम्हाला मार्गदर्शन दिलं आणि फुले सर.
अच्छा, दोघांनी तुम्हाला छान सांगितलं, बरोबर आहे. हे फार महत्वाचं आहे. आणखीन कोण आपली प्रतिक्रिया देऊ शकतं?
या पुढं.
नमस्कार, माझं नाव दिग्विजय पंजाबराव शिरसाट आहे. या ट्रेनिंगच्या पहिले आम्हाला असं वाटत होतं की आम्ही करू शकीन की नाही ट्रेनिंग, आणि पहिल्यापासून आमचा विचार होता की सर ट्रेनिंग करायचं आहे, पण <clears throat> कसं करायचं, काय करायचं हे आम्हाला माहीत नव्हतं सर. मग जेव्हा हे समजलं सर की RCTमध्ये एक जाहिरात पाहिली सर आम्ही की <clears throat> हे सर्व फ्रीमध्ये आहे, तेव्हापासून मग आम्ही इथं फॉर्म भरला सर. फॉर्म भरल्यापासून मग आम्हाला प्रोसिजर माहीत पडली. मग ट्रेनिंग चालू झालं तेव्हापासून सर असं <clears throat> पहिल्या दिवस बी आम्हाला थोडंसं कसं वाटलं की कसं ट्रेनिंग घेतात काय माहीत, असं म्हणजे मनात थोडंसं दुगदुगी होती. पण जेव्हापासून सर आता पहिल्या दिवसपासून आता एवढं <clears throat> आत्मविश्वास वाढला सर की आम्हाला असं वाटते की हे आम्ही म्हणजे प्रयत्न केले तर आमचं प्रयत्न केल्यानं काही होऊ शकते सर. म्हणून आता सर एवढा आत्मविश्वास वाढला की आम्ही करू शकतो. पहिले
आत्मविश्वास वाढण्याचं कारण काय बरं नेमकं?
काय सर?
आत्मविश्वास तुमचा जो वाढला याचं नेमकं कारण काय?
सर आमचे ट्रेनरच असे आहेत की आम्हाला म्हणजे पूर्ण मनानं हे म्हणजे आत्मविश्वास एवढा <clears throat> ताकदनं वाढून दिला सर की त्यांचे असं मार्गदर्शनच आम्हाला म्हणजे मनाला लागून गेलं सर, की आम्हाला पहिले वाटत नव्हतं सर की आम्ही हे करू शकत नाही, पण आता असं वाटते सर आमचे ट्रेनिंग कंप्लीट होत आलं आहे, तर असं वाटते सर की आम्ही आता काही करू शकतो, मनात जर धरलं तर आम्ही करू शकतो. धन्यवाद सर.
समाधानी आहात याच्यातून?
हो सर, आम्ही फुल समाधानी आहोत.
पण आता आपण जर समाजामध्ये बघितलं, एखादी गोष्ट मोफत जर मिळत असेल तर त्याची किंमत नसते, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की हे मोफत मिळतंय हे योग्य आहे, याचा फायदा घेतला पाहिजे?
हो सर, बरोबर आहे. मोफत मिळतं हे योग्य आहे सर, पण ते काही काही लोकांची अशी मानसिकता असते की मोफत भेटते तर आपल्याला खरंच चांगली सुविधा देतील की नाही, मग या कारणाने अर्धे सर कोणी काही सांगते, मग लोकांचे विचार घेणारे जास्त असतात सर, म्हणून मग लोक त्या जे फ्री भेटते त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. पण आम्ही इथं येऊन आम्हाला म्हणजे पूर्ण विश्वास झाला सर की मोफत भेटते, पण तेही चांगल्या क्वालिटीचं भेटते, एवढं आम्हाला असं सर इथं ट्रेनिंगला आलं म्हणून आम्हाला क्लिअर माहीत पडलं सर.
तुम्ही ह्या ट्रेनिंग नंतर जर स्वतःचा व्यवसाय सुरू केला तर यशस्वी होऊ शकता का?
हो सर.
हो सर, नक्की सर.
नक्की? सगळ्यांना हा विश्वास आहे?
नक्की सर.
आणखीन कोण आपली बाईट देऊ शकतं?
हो सर. मी
हा बोला.
नमस्कार, माझं नाव संदीप परसपगर आहे. मी शेतकरी आहे. माझ्या घरी बकरी, गाय, कोंबड्या आहेत, पण मला माहिती नव्हतं की शेळीपालन कसं करावं आणि शेळीच्या जाती पण माहीत नव्हत्या. मी इथं ट्रेनिंगमध्ये आल्यानंतर मला शेळीच्या जाती माहीत झाल्या, शेळीला कसं संगोपन करायचं हे माहीत झालं. फुले सर, राजेश जाधव सर यांनी खूप चांगली माहिती दिली आणि इथला स्टॉक जो आहे, डायरेक्टर साहेब आहेत, खूप चांगले आहेत, खूप चांगली व्यवस्था होते आणि खूप शिकायला मिळालं मला. आज 11वा दिवस आहे. 10व्या दिवसापर्यंत खूप चांगली माहिती मिळाली आणि या 10 दिवसातच मला असं वाटते की मी 60-70% तरी शिकलो. आणि मी हे ट्रेनिंग झाल्यानंतर माझा व्यवसाय शेळीपालन आहे, मी तो व्यवस्थित सुरू करेल.
आता मला सांगा, तुम्हाला एवढं छान ट्रेनिंग मिळालं, तुमचा कॉन्फिडन्स वाढला, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना ही संकल्पना सांगणार का की मोफत ट्रेनिंग आहे?
हो सर, सांगितले. मी 3 इथं आणलेले विद्यार्थी आणले याच्यासाठी, ट्रेनिंगसाठी. सांगितलं त्यांना की बुवा या तुम्ही शिका, काहीतरी करा, इथं फ्रीमध्ये ट्रेनिंग आहे, सर्व व्यवस्थित आहे, जेवण आहे, चहा आहे, पाणी सर्व म्हटलं सांगितलं त्यांना आणि त्यांना इथं बोलावलं.
कारण कसं होतं, फ्री म्हटलं की आज फसवणूक ही एक डोक्यामध्ये असते माणसाच्या, पण तसं तुमचं काय झालं?
नाही सर, काही फसवणूक झाली नाही, एकदम व्यवस्थित.
सगळं प्रॉपर व्यवस्थित मिळालं, सगळं समाधानी आहात?
हो सर.
तुम्ही समाधानी आनंदी असाल तर सगळं काय आनंदी आहे.
हो.
आता तुमच्यावरही एक संस्था जबाबदारी देणार आहे, जे तुम्हाला मिळाले ते इतरांना मिळावं अशी संस्थेची अपेक्षा आहे. तर प्रत्येकानं प्रत्येक जे काय आपले बाकीचे विषय आहेत त्या प्रत्येक विषयाला आपल्याकडनं एकच अपेक्षा आहे की प्रत्येकानं कमीत कमी 5-10 5-10 विद्यार्थी दिले पाहिजेत. फक्त शेळीपालन नाही, ॲग्रिकल्चरच नाही, आपल्याकडे बाकीचेही भरपूर कोर्सेस असतात. ब्युटी पार्लर आहे, लेडीज टेलर आहे, फास्ट फूड स्टॉल उद्यमी आहे, असे जवळपास 40 ते 42 वेगवेगळे कोर्सेस चालतात. तर डायरेक्टर साहेबांची आणि आमच्या पूर्ण टीमची एकच इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी मिळून इथून पुढे जे काही ट्रेनिंग चालतील ह्या ट्रेनिंगसाठी पुढील बॅचेससाठी प्रत्येकानं आपले मित्र मैत्रिणी, घरातले पाहुणे रावळे यांना इथं येऊन एक चांगलं ट्रेनिंग देऊन त्यांना आपल्यासोबत दोन पैसे मिळवण्याची संधी द्यावी अशी आमची सगळ्यांची इच्छा असेल. सर जी, आपका क्या कहना है इसके बारे में? इनसे क्या अपेक्षा करते हैं आप अभी?
हम इनसे अपेक्षा करते हैं कि इन्होंने जो भी जानकारी यहाँ ली, जो ट्रेनिंग में सीखा, अब ये अपना व्यवसाय शुरू करें और अच्छी तरह से करें, ताकि और लोगों को इनको देखकर प्रोत्साहन मिले और वो लोग हमारे यहाँ आए, ट्रेनिंग लें। और जो सरकार की तरफ से ये बेरोजगारों को स्किल डेवलपमेंट की ट्रेनिंग देने की जो व्यवस्था है, उसका लोग भरपूर लाभ उठाएं। समय का और इस व्यवस्था का लाभ नहीं उठा पाए तो इसके अलावा मैं कुछ नहीं कर सकता। तो उनको बात समझ में आती है। मैं स्वतंत्रता भी देता हूं कि आप जितना हो सके सवाल पूछिए सर से और सीखने की कोशिश कीजिए, तो उसका लाभ उठाते हैं वो लोग।
Thank you sir, आपसे बात करके बहुत अच्छा लगा, सब लोगों को भी अच्छा लगा होगा. आप सब खुश है? एक साथ हाथ हाथ उठा के बोलेंगे, हम सब तैयार है, हम सब बिलकुल.
तैयार है।
Thank you. आपला कुठलाही प्रोग्राम असतो त्या प्रोग्रामची सुरुवात आणि शेवट RCD क्लॅपने असते. तर आपण सर्वांनी एकदा RCD clap वाजवायची आहे. RCD clap गो. परत एकदा RCD clap go. Thank you.